जय शिवराय मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शिवजयंतीचं औचित्य साधून आज आम्ही समोर आपल्याला औदुंबर दिसत आहे. औदुंबर पाहून आता आम्ही होडीत बसून आता समोर असलेल्या भुवनेश्वरी मंदिराकडे चाललेलो आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. त्या मंदिराविषयी संपूर्ण इतिहास मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर शेवटपर्यंत माझ्याबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून राहा तुम्ही आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. या होडीतनं जाताना आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी मगरीपासून सावधान असे बोर्ड लावलेले आहेत. त्यामुळं अत्यंत सावधपणे म्हणजे जे या ठिकाणी स्नान करायला येतात त्यांच्यासाठी खूप खबरदारी घेणं गरजेचं आहे. आम्ही आता बोटीतनं चाललेलो आहे आणि थोड्याच वेळात आता आपण पलीकडच्या तीरावरती, या तीरावरून पलीकडच्या तीरावरती चाललेलो आहे.
सांगली जिल्ह्यातील भिलवडी, तालुका पलूस येथे कृष्णा नदीच्या काठावर वसलेले भुवनेश्वरी देवी मंदिर एक प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे. सुमारे आठशे वर्षापूर्वीचे हे हेमाडपंथी मंदिर औदुंबर क्षेत्राच्या पैलतीरावर असून येथील शांत परिसर आणि निसर्ग सौंदर्य भाविकांना आकर्षित करते. देवी भुवनेश्वरी ही दशमहाविद्यांपैकी एक असून भिलवडीत ती जागृत शक्ती म्हणून पूजली जाते. हे मंदिर अत्यंत जुने असून त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. मंदिराच्या समोर दोन मोठ्या दगडी माळा आहेत. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर भिलवडी गावाजवळ भुवनेश्वर वाडी या परिसरात आहे.
आत्ता आपण चाललेलो आहे भुवनेश्वरी मंदिर. हे आहे समोर आपल्याला कमान दिसत आहे भुवनेश्वरी देवी. आणि या ठिकाणी आपल्याला हा सरळ रस्ता जो जातो तो धनगावला जातो. आणि आत्ता आपण ग्रामपंचायत भिलवडी भुवनेश्वरी मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. मंदिरात आपला प्रवेश झालेला आहे. प्रवेश होण्यापर्यंत आपल्याला या ठिकाणी दोन ह्या ठिकाणी दीपमाळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या दीपमाळात आतमध्ये विविध शिल्प आपल्याला या दीपमाळेवरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ते संपूर्ण तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला आता. आज आपण शिवजयंती या दिवशी भुवनेश्वरी माता मंदिर करण्यासाठी चाललेलो आहे. अतिशय सुंदर असं मंदिर, जागृत देवस्थान आहे आणि आतमध्ये जस जसं जाईल मी तुम्हाला सगळं याची माहिती सांगणार आहे.
हे भुवनेश्वरी मंदिरा बाजूला असलेलं हे महादेवांचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नेहमीप्रमाणे कीर्तिमुख, या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी माता आणि आतमध्ये आपल्याला महादेवांची सुबक अशी मूर्ती पाहायला मिळत आहे. आतमध्ये वरती हेमाडपंथी बांधकाम शैलीची रचना असलेले छत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.